आपण आपुन, आपलं काय म्हणतो राज्यव्यापी झालेलं प्रवेशद्वारचं जे काही आंदोलन होतं ते सुनियोजितपणे चिरडवण्याचं कटकारस्थान झालं आणि त्यातूनच मी या लाठीचारला सुनियोजित कट असं जाहीर करतो दोन महिने आणि सहा दिवस ज्या आंदोलकांनी आंदोलन केलं त्या आंदोलनात एक दगड कुणाला मारला नाही शिवी कुणाला दिली नाही हे दगड कसं काय मारू शकतात त्याच्यामुळे हे दगड मारणारे जे आहेत ते सुनियोजित आंदोलन उद्ध्वस्त करणारे गट कारस्थानी पाहिजे आणि पांढरी खानमपुरातल्या एकाही अनुयायांना या ठिकाणी अटक झाली नाही पाहिजे ही आमची भूमिका आहे सत्तर वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी देशाला संविधान दिलं त्या संविधानाच्या बळावरती गेल्या सत्तर वर्ष हा देश एक संध आहे संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करण्यासाठी काल साडेतीन हजार लोक एका जातीचे एकत्र येतात आणि नावाचा ठराव रद्द करतात तेव्हा जा जातीयता किती मजबूत या ठिकाणी आजही आहे हे अशा देशाला बघायला मिळालं आणि म्हणून चौदाशे आंदोलकावरती तुम्ही गुन्हे दाखल केलेत तर साडेतीन हजार त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध केला त्यांच्यावरती गुन्हे दाखल होणार आहेत की नाही याची सुद्धा मागणी आम्ही केलेली आहे आणि जी ग्रामपंचायत बाबासाहेबाला विरोध करती ती ग्रामपंचायत जातीवादी घोषित करून बारखास्त करावी अशी सुद्धा मागणी त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे जिल्हाव्यापी जे कोंबिंग सुरू आहे प्रत्येक गावामध्ये जे काही अॅक्टिव्ह दोन तीन बौद्ध समाजाचे कार्यकर्ते त्यांना दंगलीच्या नावाखाली निवडणुकीच्या तोंडावर काम करू नये म्हणून अटक केलं जात आहे त्यांना सुद्धा ती कोमिंग थांबवावी अशी सुद्धा आम्ही आज या ठिकाणी मागणी केलेली आहे आम्ही लाठीचार्ज केला आंदोलकाला धमकवलं आता ते पळून गेले हे असं होत नसतंय आजही हाक दिली तर अमरावतीमध्ये वीस लाख जे भीम वाले झेंडे घेऊन येऊ शकतील त्याच्यामुळे या ठिकाणी इशारा सुद्धा आम्ही दिलेला आज भेटून की एकालाही अटक करू नका जखमी झालेले त्यांची सुद्धा भेट घेतलेली आहे आणि महाराष्ट्रात संताप आहे लावलेली कमान काढायची हिंमत करायची नाही आणि त्या ठिकाणी लागली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचीच कमान लागेल ही असणारी आमची या ठिकाणी ठाम भूमिका आहे आणि आम्ही या समाजाच्या पाठीशी उभा आहे त्यांना बळ देण्यासाठी मी आंजनगाव पोलीस स्टेशनला पण जातोय आणि त्यांना सांगतोय की अमरावती पळालेले आंदोलक भीती अमरावतीच्या आजूबाजूच्या शेतात लपलेले त्यांना गावात येऊ द्या आणि जिल्हा अधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी गावात दोन्ही समूहाची सामाजिक सलोख्याची बैठक घेऊन सामाजिक बहिष्कार उठवण्याची या ठिकाणी भूमिका घ्यावी दुर्दैव हे की अमरावती हा राखीव मतदार संघ आहे आणि राखीव मतदारसंघाच्या खासदार जे आहेत त्या महिला खासदार स्वतःला दलित समजतात त्यांचं दलित असणंच आज मला संशयास्पद वाटतंय की चार दिवस जयभिंग समाजाच्या महिला आंदोलन करत असताना त्या ठिकाणी भेट दिली नाही त्यांची विचारपूस केली नाही त्यांचं रक्तबंबाळ झालेले डोके बघायला कुणी गेलं नाही आणि ती मागणी सुद्धा त्या ठिकाणी या लोकप्रतिनिधींनी समजून घेतलेली नाही म्हणून दुर्दैव आहे की अशा पद्धतीने या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असंवेदनशील झालेत आणि एका जातीपुरते मर्यादित काम करायला निघालेत आम्हाला याच जातीचं मतदान पाहिजे म्हणून या जातीला जाती जाती टार्गेट केलंय का आणि निवडणुकीच्या तोंडावरती मताच्या दुर्वीकरणासाठी आपले कार्यकर्तेच या ठिकाणी सोडून दगडफेक केली का हा सुद्धा संशय आम्हाला वाटतो म्हणून याची सखोल चौकशी झाली पाहिजे बौद्ध समाज दगड मारत नाही आणि त्या ठिकाणी समता सैनिक दलाचे कार्यकर्ते असताना होत नाही आम्हाला घेरण्यात आलं आणि गट कारस्थान करून मारण्यात आलं याचाच असणार आमची ठाम भूमिका घेऊन आम्ही आंदोलनात्मक भूमिकेची सुद्धा इशारा दिलेला आहे अपेक्षा बाळगतो की आमच्या मागण्या या ठिकाणी आज मान्य करतील आणि अमरावतीचं वातावरण व्यवस्थित करतील आंदोलन करताना